चर्चा झाली, पण शेवटी फायनल निर्णय असा झाला की मुंबईमध्ये लवकरच आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत. ज्याला आपण म्हणतो की आदिवासींची बैठक झाल्यानंतर तिथे लगेच असणारा ओबीसीचे नेते जे आहेत त्यांच्याबरोबर असणारा त्या ठिकाणी बैठक होणार आहे आणि त्या बैठकीच्या नंतर आमची पुढची वाटचाल ही निवडणुकीच्या दृष्टिकोनातून असेल आणि त्या मुंबईच्या असणाऱ्या बैठकीमध्ये पुढच्या वाटचालीचा असणारा आराखडा हा पूर्णपणे त्या ठिकाणी मांडला जाईल आणि आमची असणारी वाटचाल त्या ठिकाणी आहे. आजच्या बैठकीतला असणारा निर्णय असाही झाला आहे की नागपूरपासून ही जी आदि या सगळ्या आदिवासी संघटना ज्या एकत्र आलेल्या आहेत त्यांचा पहिला कार्यक्रम हा नागपूरमध्ये होईल आणि त्यानंतर अजून अनेक ठिकाणी असणारा आदिवासींचा एकत्र कार्यक्रम त्या ठिकाणी असताना घेतला जाणार आहे. सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये असणारा ते एकत्र कार्यक्रम घेण्याचं असताना त्या ठिकाणी ठरलेलं आहे. तेव्हा आजच्या या बैठकीचा असताना आम्ही असताना मानतो की एक एकत्र येण्याचा हा निर्णय हा सगळ्यात मोठा निर्णय असं त्या ठिकाणी मानतोय. मी त्या जमलेल्या सगळे जे ओबीसी संघटनेचे असणारे जे प्रतिनिधी आहेत, आदिवासी संघटनेचे असणारे जे प्रतिनिधी आहेत, त्या सगळ्यांना असताना मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की त्यांनी एका लार्जर कॉजसाठी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर एका लार्जर कॉजसाठी आपण असणारा एकत्र आला पाहिजे, हा जो सगळ्यांनी मोठापणा मोठेपण दाखवला त्याबद्दल मला वाटतं एकमेकांचं सगळ्यांनी असणारं अभिनंदन केलेलं आहे. मी या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी आदिवासींचे प्रतिनिधी म्हणून, म्हणजे आमच्या सगळ्या सगळ्या आदिवासींचे प्रतिनिधी म्हणून गोंडवाना पार्टीचे असणारे जे अध्यक्ष आहेत हरीश उके आपल्याशी असणारे या ठिकाणी बोलतील आणि नंतर मग पत्रकार परिषद या ठिकाणी थांबेल.